वन्यजीव शिकार प्रकरणी दोघांना अटक, 3 दिवसांची वनकोठडी. वनविभागाची धडक कारवाई, तारेचे फासके आणि मृत ससे जप्त. मलकापूर वनपरिक्षेत्रातील कोतोली येथे वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या दोघांना वनविभागाने रंगेहात पकडले आहे. सुरेश नारायण आगलावे, वयवर्ष 39, राहणार आगलावेवाडी कोतोली, वसंत विठ्ठल शिराळकर, वयवर्ष 47 अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून तारेचे फासके, 2 मृत ससे जप्त करण्यात आले आहेत. वनविभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कोतोली परिसरात सापळा रचला होता. त्यावेळी हे दोन्ही आरोपी तारेच्या फासक्याच्या साहाय्यानं सशांची शिकार करून येत असताना मिळून आले. घटनास्थळावरून 2 मृत ससे, 236 तारांचे फासके, एक बॅटरी, जेवणाचा डबा, एक मोबाईल फोन, एक पारळी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींना शाहूवाडी मलकापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांच्या न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना 3 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. या प्रकरणात आणखीन काही आरोपी सामील असण्याची शक्यता असून पुढील तपास उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद आणि सहाय्यक वनसंरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. तपासासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी मलकापूर श्रीमती उज्ज्वला मगदूम, परिमंडळ वनाधिकारी पांडुरंग चव्हाण, वनरक्षक ऋषिकेश झांजुर्णे, वनरक्षक विठ्ठल खराडे, वनरक्षक अक्षय चौगुले, वनरक्षक गुरुबच्चन हिप्परकर, वनरक्षक स्वाती मेथे, वाहनचालक अनिल पाटील आणि जलद कृती दलाचे सदस्य वनसेवक कार्यरत आहेत. वन विभागाने नागरिकांना आवाहन केलं आहे की वनगुन्हा, अवैध शिकार किंवा वनवनवा याबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ नजीकच्या वन अधिकाऱ्यांशी किंवा वन विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1926वर संपर्क साधावा आणि सहकार्य करावं. Bureau report, SBN Marathi, Malkapur.